नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आ, शेतकरी बंधूंनो, आज ज्या हळद प्लॉटची काढणी चालू आहे आपण त्या प्लॉटवर आज आलेलो आहोत अ, भेटणीसाठी. अ, पहिले आपण अ, शेतकऱ्याचा परिचय घेऊया. आपलं नाव सांगा.
अनंता नारायण पवार,
अ, गाव आपलं, तालुका आणि मोबाईल नंबर सांगा आपला.
कोळगाव, हदगाव, जिल्हा नांदेड. अठ्ठ्याण्णव बावीस छेचाळीस सत्याहत्तर चौऱ्याण्णव.
अ, आता जे हळद काढणी चालू आहे आपलं एकूण क्षेत्रफळ किती आहे सर्व?
दीड एकर.
दीड एकर क्षेत्रफळ. अ, शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता आता या हळद प्लॉटवर आपण रिअलमध्ये आपण जे पण अ, दाखवतो ना ते रिअलमध्ये दाखवतो. आता बघा या हळदीची जी शेंगाची लांबी आहे हे तुम्ही बघू शकता, जवळपास सहा इंच सात इंच लांबीच्या अ, शेंगा आहेत. हे बघा इकडे आपण मोज मोज करून दाखवता. हे बघा हे चार बोटं आणि हे असे जवळपास तीन बोटं, म्हणजे सहा सात इंच सहा सात इंचाची एक एक जवळपास आपली अ, शेंग या प्लॉटवर लांब झालेली आहेत. आणि शेंगाची तुम्ही अ, जाडी सुद्धा बघू शकता किती सुदृढ अशा दर्जेदार लांब लांब शेंगा झालेल्या आहेत. अ, या मागं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, अ, शेतकऱ्यांना घेतलेली अ, मेहनत आहे, याच्यावर केलेलं नियोजन आहे. अ, अतिशय अ, बिकट परिस्थिती. आता आपल्या जे आवाज आजूबाजूला जे प्लॉट होते अ, त्याची परिस्थिती आणि आपल्या प्लॉटची परिस्थिती कशी वाटली, म्हणजे तुम्हाला रोगराई कशी आहे वाटते यावर्षी?
रोगराई तर आहे समजा, मात्र मेहनत घेतल्याच्या बाद जराशी फरक पडते.
म्हणजे बा- बा- आजूबाजूला कशी परिस्थिती होती प्लॉटची?
आजूबाजूला म्हणजे बऱ्याच प्रमाणात समजा कंदमाशीचा अटॅक जास्त होतो.
जास्त होता ना. आपण एवढ्या परिस्थितीत सुद्धा चांगल्या प्रकारे प्लॉट मेंटेन केला. हे बघा शेतकरी मित्रांनो, कुरकुमिंगचं सुद्धा प्रमाण या शेंगामध्ये खूप चांगलं आहे. कारण कसं आहे, कुठलीही गोष्ट जोपर्यंत तुमच्या हळदीमध्ये कुरकुमिंगचं प्रमाण अं, चांगलं राहणार नाही अं, तोपर्यंत तुम्हाला चांगलं उत्पादन मिळणार नाही. अशा मोठ्या मोठ्या शेंगा होऊन सुद्धा याच्यामध्ये कुरकुमिंगचं प्रमाण सुद्धा अं, चांगलं राहणार गरजेचं आहे. याच्या मागायला एवढं चांगलं दर्जेदार उत्पादन जे असते ना, तर हे आपण घेतलेल्या याच्यावर अं, निविष्ट आहे. आता आपण हे जे सगळं जे नियोजन केलं ते सगळं कुणाच्या मार्फत झालेलं नियोजन?
सुखकर्ता कृषी सेवा केंद्र कोळगाव.
म्हणजे बेसल डोस पासून पूर्ण नियोजन संपूर्ण.
संपूर्ण संपूर्ण.
शेतकरी बंधूंनो, जेव्हा जेव्हा अं, म, वातावरणामध्ये बिकट मोठे असे बदल होतात त्यावेळेस आपण त्या पद्धतीनं नियोजन करत असतो. आता प्रत्येक शेतकरी काही रोग आल्याच्या नंतर नियोजन करतात, पण आम्ही तसं नाही करत. आम्ही वातावरणातले बदल झाले ना, आता या वातावरणामुळे काय रोग येतील त्याचा आपण प्रिव्हेंटिव्ह नियोजन करत असतो. आणि एकदम अशा द- दर्जेदार अशा क्वालिटी. आता आपण हे सगळेजण बसू शकता, बघू शकता, हे सगळी सुखकर्ताची टीम आहे. आपल्या हातावर दरवर्षी हजारो अं, एकर क्षेत्रफळ हळदीचं असते आणि या हजारो एकर क्षेत्रफळावर आपल्याला मेंटेन करण्यासाठी म्हणजे सहकार्य म्हणून आपल्याला हे AgriSearch company, Nova company, Dhruva company, Sanmukha, Conquer, A G foundation अशा बहुतांश अ, कर्मचाऱ्याचा आपल्याला भरभरून असं सहकार्य मिळते. प्रत्येक कंपनीच्या दर्जेदार अशा निविष्ठा आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. दर्जेदार निविष्ठीमुळे आता तुम्ही यावर्षी बघू शकता शेतकरी मित्रांनो, हळदीला जनरली पंधरा क्विंटल, वीस क्विंटल, बावीस क्विंटल, काही काही शेतकरी तर दहा क्विंटलवर अ, आहेत. आपल्याला दरवर्षीच्या अनुभवानुसार तुम्हाला या वर्षीच्या परिस्थितीमध्ये किती उत्पादन येऊ शकते? एकरी
एकरी चाळीसच्या जवळपास जाऊ शकते.
एकरी चाळीसच्या जवळपास बेनं ठेवून जाऊ शकते ना.
बेनट
बेणं ठेवून चाळीस शकतो. हे बघा शेतकरी, तुम्हाला शेंगावरूनच कळत असेल की याची लांबी रुंदी कशी आहे, म्हणजे याचं उत्पादन कसं आहे. जर कोणा शेतकऱ्या बांधवाला जर आपल्याला बेणं पाहिजे असेल तर आपल्याकडून मिळेल का?
हो.
मिळेल. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्ही पहिले जर तुम्हाला चांगलं दरवर्षी हळदीतून उत्पादन घ्यायचं असेल तर त्याला तुम्ही पहिले दर्जेदार बियाणं निवडा आणि त्याच्यानंतर दर्जेदार जमीन निवडा. या दोन गोष्टी जोपर्यंत तुम्ही चांगल्या निवडणार नाही तोपर्यंत तुम्ही हळदीतून उत्पादन घेऊ शकणार नाही. अं, यातला जे आपल्याला जर बियाणासाठी जर संपर्क करायचा असेल तर तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस शेहेचाळीस सत्याहत्तर चौऱ्याण्णव.
तुम्ही बेणं देऊ शकता. ज्या पण शेतकऱ्याला चांगलं बियाणाची आवश्यकता असेल अं, त्याने हे बेणं घेऊ शकता. निरोगी दर्जेदार बियाणं आहे आणि आपल्याला एवढं मोठं अं, उत्पादन चांगलं वाढण्यामध्ये म्हणजे जवळपास विचार करा शेतकरी मित्रांनो, चाळीस क्विंटल ॲव्हरेज म्हणजे अं, सोपी गोष्ट नाही. कारण या वर्षीचं जे मार्केट चांगलं आहे अशा क्वा- मा- मार्ग हळदीला दुसऱ्या हळदीपेक्षा हजार ते दीड हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सुद्धा अं, चांगला मिळू शकतो. हे बघा, एकही कुठली शेंग जरी बघली तुम्ही, चार आणि सहा सात सहा सात इंचाचे एक एक अं, शेंगा आहेत. आणि याच्या फळस्वरूप सगळ्यात महत्त्वाचं जे श्रेय आहे ते आपल्याकडे जे क्वालिटीबाज कंपनी आहेत आणि अतिशय अं, सुशिक्षित असे आणि अं, दरवर्षी अनुभव असलेले आपल्याकडे जे अं, कर्मचारी वर्ग आपल्याला लाभलेला आहे, याच्या सर्वांच्या स- अनुषंगानं आपल्याला असं दर्जेदार उत्पादन मिळवण्यामध्ये अं, फायदा झाला. आम्हाला दिलेल्या सगळ्या सहकार्याबद्दल सुखकर्ता टीम आणि शेतकऱ्याचे अं, आम्ही आभार मानतो आणि आम्हाला या असा सुदृढ प्लॉट डेव्हलप करण्यासाठी सुखकर्ता विश्वास केल्याबद्दल शेतकरी सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.